ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
दस्तगीर जमादार यांची राष्ट्रवादी अल्पसंख्याक अध्यक्षपदी निवड. हेरवाड तालुका शिरोळ येथील दस्तगीर खुतबुद्दीन जमादार यांची शिरोळ तालुका राष्ट्रवादी शरदचंद्र पक्ष अल्पसंख्याक विभागाच्या अध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली आहे. नियुक्तीचं पत्र अध्यक्ष मोहम्मद महात यांच्या सहीनं दिलं आहे.
यावेळी बोलताना नूतन अध्यक्ष जमादार म्हणाले, दिलेली जबाबदारी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वाढीसाठी असणार असून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे संस्थापक शरद पवार, प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांचे विचार तालुक्यात पोहोचून अल्पसंख्याक समाजाला दिशा देण्याचं काम करत असल्याचं सांगितलं. शिरोळ तालुक्यातील घराघरात राष्ट्रवादी काँग्रेस व शरद पवारांचे विचार पोहोचवण्यासाठी मागासलेल्या अल्पसंख्याक समाजाला शासकीय योजनांचा लाभ मिळवून देण्यासाठी जमादार यांची नियुक्ती करण्यात आली असल्याची माहिती राष्ट्रवादी शरदचंद्र पक्षाचे शिरोळ विधानसभा अध्यक्ष अभिजित उर्फ बबलू पवार यांनी दिली. यावेळी राष्ट्रवादीचे जिल्हा सरचिटणीस उमेश पाटील, कुरुंदवाड शहर अध्यक्ष तानाजी आलासे, हारुण मतापे यांच्यासह राष्ट्रवादी शरदचंद्र पक्षाचे कार्यकर्ते उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड.